एच जी वाघेला साहेबनी कोर्टम चाली जता गुन्हो करणार आरोपी किशन अरविंद पाटणवाडिया नावने तक्षीरवान ठरावी पगाडी जवा संबंधे त्रण वर्ष केद त्यांच्या त्रण हजार रुपया दंड त्यांच्या सगीर बाड़ा बलात्कार गुजारवा संबंधे पचीस हजारनं दंड त्यांच्या वीस वर्षनी कैद त्यांज દંડ ન ભરે તો વધુ એક માસની સજા ભોગવવાનો